या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
गणेशोत्सव आणि ईद ए मिलादच्या पार्श्वभूमीवर शांतता आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी सांगली जिल्ह्यात पोलिसांचा मोठा फौजफाटा सज्ज ठेवण्यात आला आहे. मिरज शहरात पोलीस विभागाच्या वतीनं पथसंचलन करण्यात आले. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, उपअधीक्षक प्रवीण गिल्डा, पोलीस निरीक्षक किरण रासकर, अजित सिद्ध, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्यासह तीस अधिकारी, दोनशे पन्नास अंमलदार तसेच होमगार्ड हे या पथसंचलनामध्ये सहभागी झाले होते.
मिरज शहर पोलीस ठाण्यापासून पथसंचलनाला सुरुवात करण्यात आली. Guruwarpeth, station road, Miraj market, Saraf Katta, Ganpati मंदिरपर्यंत पथसंचलन करण्यात आलं. यावर्षी सांगली जिल्ह्यात पाच हजार आठशे एकसष्ट गणेश मंडळांची नोंद झाली आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून या सर्व मंडळांची शांतता कमिटीची बैठक घेऊन शांतता राखण्याचं आवाहन केलं आहे. सांगली जिल्ह्यामध्ये गणेश आगमन आणि विसर्जन ठिकाणी प्रमुख महत्त्वाचे चौक या ठिकाणी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. यामध्ये पोलीस अधीक्षक, अपर अधीक्षक, पोलीस उपअधीक्षक पाच, पोलीस निरीक्षक पंचवीस, सहाय्यक पोलीस निरीक्षक एकशे एक्कावन्न, पोलीस अंमलदार एक हजार नऊशे वीस, होमगार्ड नऊशे, एस आर पी एफ एक कंपनी, स्ट्रायकिंग चौदा असे पोलीस अधिकारी आणि कर्मचारी बंदोबस्तासाठी तैनात करण्यात आले आहेत.